नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, POLITY BY SAGAR SIR या युट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, सर्वांना माहितीच आहे की हा व्हिडिओ कशाबद्दल असणार आहे, परंतु या व्हिडिओमध्ये अशा काही गोष्टी आपण डिस्कस करणार आहोत ज्याने अशी काही मुलं आहेत की ज्यांच्या मनामध्ये खूप संभ्रम अवस्था आहे, तर त्या मुलांना कुठेतरी उत्तर मिळून जाईल. अर्थातच आजचा हा व्हिडिओ आपला गट क पूर्व परीक्षा 2024 जी झाली 1 जूनला, तर त्याचा कट ऑफ किती लागेल याचा एक अंदाज सांगितलेला असणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही यामध्ये पाहिलं तर मार्केटमध्ये किंवा आज युट्यूब चॅनलवरती तुम्ही अनेक व्हिडिओ बघितले असतील की कट ऑफ किती लागेल, एवढा लागेल, तेवढा लागेल, आणि याच्यामध्ये तुम्ही स्वतः कन्फ्युज झाला असाल. मी सिम्पली तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहोत किंवा तुम्हाला सांगणार आहे ज्याच्यामधून तुम्हाला स्वतःला एक क्लिअरन्स मिळून जाईल की नक्की आपल्याला पुढे जाऊन काय करायचे, काय केलं पाहिजे. तुम्हाला आठवत असेल बघा, फेब्रुवारीचा जेव्हा गट ब चा पूर्व परीक्षेचा पेपर झाला होता, त्या पूर्व परीक्षेनंतर मी एक असाच व्हिडिओ लाईव्ह स्वरूपामध्ये घेतला होता आणि त्यामध्ये मी सांगितलं होतं की ज्या मुलांचा स्कोर 55 आहे त्या मुलांनी सुद्धा मुख्यचा अभ्यास सुरू करा. अल्टिमेटली जेव्हा तुम्ही मुख्य परीक्षेचा पेपरचा सेकंड पेपरचा अभ्यास सुरू करता तेव्हा तुमचं जीएस ऑटोमॅटिकली कव्हर होतं आणि त्याचाच असा इम्पॅक्ट आता झाला की त्या मुलांना सर्वांना गट क च्या पूर्व परीक्षेमध्ये खूप चांगले मार्क आलेले, मला खूप मेसेज आलेले आहेत किंवा कॉल सुद्धा आलेले आहेत. अर्थातच मला त्याचा आनंद झाला. आता बोलूयात आपण की नक्की या एक्झामच्या अर्थाने आपल्याला कट ऑफ कसं ठरवायचे. आता जनरली बघा, आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारची मुलं बघायला मिळतात, वेगवेगळ्या कॅटेगरी आपल्याला सांगता येते. पहिली कॅटेगरी आहे बघा, ज्याचा अभ्यास खूप चांगला झालाय मात्र रिव्हिजन झालेलं नाहीये. बघा तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये बसता हे तुम्ही स्वतःला अनालिसिस करायचं आहे. पहिली कोणती सांगितली मी, अभ्यास खूप चांगला आहे मात्र पेपरच्या अगोदर रिव्हिजन झाली नाही. दुसरी कॅटेगरी आहे, अभ्यासही खूप चांगला झाला, वाचलेला कंटेंटची रिव्हिजन सुद्धा खूप चांगली झाली, मात्र त्यासाठी जे आयोगाचे आपल्याला प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन्स आहेत, PYQ ज्याला आपण म्हणतो, ते PYQ तुम्ही सोडवलेले नाहीये. अशी दुसरी कॅटेगरी. तिसरी कॅटेगरी आहे की तुमचा अभ्यासही झालेला आहे, तुमची रिव्हिजन सुद्धा झालेली आहे, इव्हन तुम्ही PYQ सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने सोडवले, परंतु पेपरला ज्यावेळेस तुम्ही गेला तिथे अनेक गोष्टींना तुम्हाला फेस करावं लागलं, ज्यामध्ये सगळ्यात मोठा जो इश्यू असतो तो म्हणजे टाइम मॅनेजमेंटचा, दुसरा इश्यू असतो तो म्हणजे की तिथं कॉन्फिडन्सचा, आणि तिसरा असतो तो म्हणजे की रिस्क किती घ्यायची आणि कुठे घ्यायची हे समजण्याचा. सो अशा वेगवेगळ्या प्रकारची मुलं आज आपल्याला मार्केटमध्ये बघायला मिळतात. आणि जर तुम्ही बघितलं तर गट ब ची कट ऑफची जी रेंज तुम्ही बघितली 62.50, या कट ऑफने मुलांच्या मनामध्ये एक असं वातावरण निर्माण केलं की गट क ही पूर्वपरीक्षा गट ब पेक्षा सोपी असते जनरली जर आपण ट्रेंड बघितला आजपर्यंत तर. त्यामुळं गट क चं कट ऑफ हे गट ब ला क्रॉस करेल की काय अशी ही सुरुवातीला चर्चा सुरू होती पेपरच्या अगोदर. परंतु जागांची जर संख्या आपण पाहिली तर गट ब च्या तुलनेमध्ये अनेक जागा जास्त आहेत. अर्थातच सध्या चर्चा सुरू आहे की काही जागा ऍड होतील किंवा होतील नाही होतील तो भाग पुढचा, पण सध्या जेवढ्या जागा आहेत त्याच्यावरती आपण डिस्कस करूया.
1 तारखेपासून आजपर्यंत तुम्ही सगळ्यांचे ओपिनियन बघितले असतील, वेगवेगळ्या मुलांनी त्यांच्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. बघा पेपर कसे गेले, पेपर कसा होता, पेपर सोपा होता, इझी होता, मॉडरेट होता किंवा खूप डिफिकल्ट होता, हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे, त्याबद्दल मी बोलणार नाही आता. दुसरा म्हणजे की सध्या मार्केटमधली जी असणारी आहे ती वास्तविकता तुम्हाला मी सांगतो, ते म्हणजे की मार्केटमध्ये कट ऑफची जी लाईन ठरवली जाते, सो मुलं डायरेक्ट त्या कट ऑफच्या लाईनला फायनल ठरवत आहेत. आणि या कट ऑफच्या लाईनमुळे असं होतं की मुलांचा पुढचा जो अभ्यासाचा जो क्रम आहे किंवा जो सिक्वेन्स आहे ना, तो थोडा कोलॅप्स होतोय. याच्यामधूनच गॅप पडतोय अभ्यासामध्ये आणि जेव्हा परत निकाल लागेल किंवा पुढची एक्झाम समोर येईल तेव्हा मनामध्ये एक पुन्हा टेन्शन निर्माण होते. मित्रांनो, या गोष्टींनाच कुठेतरी तुम्हाला बाजूला सारायचं आहे आणि आपल्याला या प्रवासामधून कंटिन्यू जायचं आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला हायलाइट करून सांगतो. यामध्ये mpsc ही एक नेहमी तुम्हाला सांगितलेलं आहे की परीक्षा नसून एक प्रक्रिया आहे. आज पूर्व आहे, उद्या मुख्य आहे, त्यानंतर गडब असेल तर त्याला मुलाखत आहे PSI साठी. बट या प्रक्रियेतून जाताना खूप सारे अपडाऊन्स तुम्हाला बघायला मिळतात, ज्यामध्ये कधी तुम्हाला असं वाटतं की मी 100% इन होणार आहे अभ्यासाला बसल्यानंतर, कधी कधी असं वाटतं की अरे कट ऑफ जर जास्त लागलं तर मी खरंच बसेल का, नाही बसणार. सो ही जी द्विधावस्था आहे ना, ही सगळ्यात घातक असते बाबा निकाल येण्याच्या पूर्वीची. त्यापेक्षा मला असं वाटतं की सध्या जी मार्केटमध्ये चर्चा सुरू आहे या चर्चेवरती कुठेही न अडकता तुम्ही सुद्धा सतत विवेक बुद्धीने आजपर्यंत अभ्यास खूप चांगल्या पद्धतीने केलेला आहे. गेल्या वर्षांचे काही कट ऑफ तुम्हाला माहिती आहेत की जेवढ्या जागा जेवढे कट ऑफ, जागा कट ऑफ हे तुमचं अगदी पाठ होऊन गेले. मग त्यामधूनच तुम्हाला स्वतःबद्दलचा एक अंदाज असला पाहिजे. म्हणजे एक उदाहरण तुम्हाला जस्ट सांगतो की एखाद्या मुलाला सपोज आज 53 मार्क आहेत आणि तो मुलगा मला विचारतोय की सर माझं होईल का? मी त्याला सपोज म्हणलं की तुझं 100% होईल. तो दुसऱ्या शिक्षकांना तो विचारतोय की सर माझं होईल का? तो शिक्षक त्याला सांगतोय की तू जरा थोडा काठावरती आहे बरं का. तिसऱ्याला विचारतोय, तिसरा म्हणतो तुझं होणार नाही. मग मला सांगा, या तिघांची जी मत आहे ती सारखी आहेत का? नाही आहेत. याने काय झालं, जो मत विचारून घेणारा मुलगा आहे तो कन्फ्युज झाला. तो अभ्यासाला गेल्यानंतर अभ्यास करायला बसला तेव्हा त्याच्या मनामध्ये अनेक विचार आले. मग याच्यामधून त्याचा अशी कंडिशन झाली की मेन्सचा निकाल लागेपर्यंत त्याचा अभ्यास परिपूर्ण असा झालेला नाहीये. मग पुढे जाऊन जर मुख्यचा निकाल आलाच तर मग तिथून पुढे जो परीक्षेसाठी जो कालावधी आयोगाने दिलेला असतो हा एवढा कमी असतो की त्यामध्ये तुम्ही पुन्हा तयारी करू शकत नाही आणि पुन्हा परत सगळा सिलेबस कव्हर करू शकत नाही. थोडक्यात मला हे सांगायचं आहे की तुम्ही आता जर मी जे सांगेल तुम्हाला लाईन, त्या लाईनच्या जर सपोज पुढे किंवा मागे असाल, हे का तुम्हाला सांगतोय, कारण की सेकंड की खूप मॅटर करते. अर्थातच ग्रुप बी ला मॅटर नाही केली, एकही चेंज नाही, एकही कॅन्सल नाही, त्याच्यामुळं जे पहिले मार्क होते तेच फायनल राहिले. बट ग्रुप सी ला तसं आपण म्हणू शकत नाही ना, ऑब्जेक्शन खूप सारे जात असतात. शेवटी आयोगाचा तो सर्वस्वी निर्णय आहे की कोणता बदलायचा, कोणता चेंज करायचा किंवा कोणता रद्द करायचा. सो त्याच्यामुळं या सर्व गोष्टींना समोर ठेवून मी जी लाईन सांगेल त्या लाईन मधल्या मुलांनी बिनधास्तपणे मुख्यचा अभ्यास सुरू करा. कारण का की तुम्ही असं नाही होणार की ही परीक्षा जर सपोज नापास झाला, मी तुम्हाला असं म्हणतो की तुम्ही जर नापास झाला तर डायरेक्ट mpsc सोडून देणार आहे.
तुम्ही MPSC करणारच आहात ना, तुम्ही ह्या प्रक्रियेतून जाणारच आहात ना, मग अभ्यासाला तुम्ही खंड का पाडताय? मी गट ब ला सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही आता 1 जूनचा उदाहरण तुम्हाला देतो, 31 मे किंवा 30 मे असे 2 दिवस तुमच्या या प्रवासामधले खूप असे सस्पेन्सिव्ह असे 2 दिवस होते बघा. तुम्ही स्वतःला थोडं रिअलाइज करा, त्या 2 दिवसामध्ये तुम्ही कधी जेवण करायचं, कधी कधी झोपायचं, कधी व्यायामाला जायचं, कधी अभ्यासाला जायचं, ह्याचं किती स्ट्रिक्टली तुम्ही फॉलो करत होता. मात्र 1 तारखेनंतर तुम्ही एवढं रिलॅक्स का झाला जेणेकरून तुम्हाला असं वाटलं की झालं, परीक्षा संपली की माझा अभ्यासाचा लोड गेला? असं नाही. तोच मुलगा इथे ह्याच्यामध्ये पास होऊ शकणार की ज्या मुलाने 1 तारखेनंतर जास्तीत जास्त 1 ते 2 दिवस गॅप घेतला आणि पुन्हा 3-4 तारखेपासून त्याचं रेग्युलर शेड्यूल सुरू ठेवलं. मग आता परत तुम्हाला असं वाटत असेल की सर सांगतायत एवढं सगळं सांगतायत, सर कट ऑफचं का नाही बोलत? मी सुरुवातीला यासाठी ह्या गोष्टी सांगितल्या मित्रांनो, कारण का MPSC मधून पोस्ट काढण्यासाठी खूप सारा संघर्ष करावा लागतोय आणि आज तुम्ही बघताय 2023चा जो गट क चा मुख्यचा निकाल अजून पेंडिंग आहे. तुम्ही विचार करा की यामधून जर तुम्हाला मेन्स मधून जर तुम्ही क्वालिफाय झाला तर किती मोठी तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी आहे. एक मुद्दा मी नाही बोलला पाहिजे, परंतु मी तुम्हाला हायलाइट करून सांगतो जेणेकरून तुम्ही थोडं जागा होताल. तो म्हणजे की या वर्षापासून 2025 पासून आता सगळ्या मुख्य परीक्षा राज्यसेवेच्या डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपामध्ये होणार आहेत. अर्थातच गेल्या 7 ते 8 वर्षांपासून राज्यसेवा मुख्यची किंवा राज्यसेवा ऑब्जेक्टिव्हची तयारी करणारा जो मुलगा आहे किंवा विद्यार्थी आहे तो आता शिफ्ट कुठे होईल? कंबाईनला होईल. त्याच्यामुळं 2025 ची जाहिरात असणार आहे, ज्याची पूर्व परीक्षा ही तुम्हाला नोव्हेंबरमध्ये बघायला मिळेल. तर या पूर्व परीक्षेसाठी किती मोठं कॉम्पिटिशन असणार आहे याचा तुम्ही थोडा अंदाज लावा आणि त्यालाच तुम्ही थोडंफार स्वतः अनालिसिस करून स्वतःचं डेडिकेशन फुल 100% देण्याचा प्रयत्न करा. मी मुद्दा म्हणून हा पॉईंट यासाठी सांगितला की तुमच्या अभ्यासाला कदाचित यामुळे थोडीफार गती येईल. आता राहिला प्रश्न कुठला की कट ऑफचा. शेवटी मी तुम्हाला तोच मुद्दा सांगणार आहे. बघा मुलांची मला मी त्या दिवशी ग्रुपवरती मेसेज टाकला होता, जवळपास 700-800 लोकांचे मला मेसेज आले. प्रत्येकाने त्यांचं नाव, त्यांचे मार्क्स मिळालेले आहेत, मला हे मेसेज केले. काही लोकांनी त्यांच्या अक्षरशः उत्तर पत्रिका ज्या आहेत त्याचे फोटो काढून मला पाठवले. हा तुमचा प्रामाणिकपणा आहे, त्याबद्दल मी नेहमी तुम्हाला अप्रिशिएट करतो मित्रांनो. परंतु ह्या 700 लोकांचं जेव्हा मी अनालिसिस केलं किंवा इतरही बाहेर इतर शिक्षक लोकांना मी डिस्कस करून जेव्हा अनालिसिस केलं, एक गोष्ट कन्फर्म झाली ती म्हणजेच काय की गट ब आणि गट क ची तुम्ही कुठंच तुलना करू नका. का तर जागांच्या बाबतीमध्ये तो एक महत्वाचा मुद्दा. दुसरा म्हणजे की पेपरची लेवल एवढी पण सोपी नव्हती जेवढी गट ब ची होती, गट क ची, ही एक वास्तविकता आहे बघा. आणि तिसरा मुद्दा म्हणजे काय, यामध्ये जी गर्दी आहे मार्कांची, ही गर्दी तुम्हाला बघायला मिळेल 45 ते 50 आसपास बघा. मार्कांची गर्दी कुठे बघायला मिळेल? 45 ते 50 दरम्यान खूप सारे मुलं आहेत.
मग आपल्याला कट ऑफ जे रेंज आहे ही कट ऑफ रेंज कुठेतरी 50च्या आसपास आपल्याला बघायला मिळू शकते. त्यामुळं माझं तुम्हाला सजेशन राहील ते म्हणजे कोणतं की ज्या मुलांना 48 पासून ज्या मुलांना 52 पर्यंत मार्क्स आहेत, किती सांगितले मी, 50 प्लस मायनस 2 म्हणजे 48 ते 52 ज्यांना मार्क आहे त्यांना अगदी 52 प्लस आहेत, अशा मुलांनी कुठलाही विचार न करता डायरेक्ट जो तुमचा अभ्यास सुरू आहे त्या अभ्यासाचा काही वेळ मराठी इंग्रजीसाठी आणि काही वेळ जीएस साठी. मग आता थोडक्यात त्याचं थोडं कॅटेगरायझेशन तुम्हाला सांगतो मी, त्याची विभागणी सांगतो. ज्या मुलांना 55 प्लस मार्क्स आहेत त्यांनी मी म्हणतो जवळपास 80% वेळ मराठी इंग्रजीला दिला पाहिजे, कारण का जीएस ऑलरेडी तुमचं झालेलं आहे. त्यात जे नवीन पॉईंट्स आता मेन्सला ऍड होत आहेत, जीआयएस आहे, जीपीएस आहे किंवा रिमोट सेन्सिंग वगैरे आहे, तर ते तुम्ही फक्त त्या 20% ऍड करा. बाकी तुमचा रेग्युलर जो रिव्हिजनचा सराव आहे त्या 20% सुरू ठेवा. बाकी 80% वेटेज कशाला द्या, मराठी इंग्रजीला द्या, कारण गट ब असो किंवा गट क असो तुमची पोस्ट ही डिसाईड होणार आहे तुमच्या मराठी आणि इंग्रजीवरती, त्यातली त्यात इंग्रजीवरती डिसाईड होणार आहे. सो पहिल्या पेपरला तुम्हाला ऍव्हरेज मार्क नको आहेत, खूप चांगले मार्क लागतील तेव्हा तुम्ही ती कट ऑफची लाईन पार करू शकता. दुसरं म्हणजे ज्या मुलांना स्कोर 50 ते 55च्या मध्ये आहे, सॉरी 50 ते 52च्या मध्ये आहे, 50 ते 52च्या मध्ये किंवा 53च्या आसपास आहे, या लोकांनी 70% जो वेळ आहे तुमचा, 70% वेळ हा तुमचा मराठी इंग्रजीला द्या, 70% वेळ मराठी इंग्रजीला द्या आणि राहिलेला जो वेळ आहे तर तो वेळ तुमचा जीएस ला असणार आहे. आणि बिलो 50 आहेत, जे 48 ते 52च्या रेंज मधले आहेत, त्यांनी आहे असं शेड्यूल चालू ठेवा ज्यामध्ये 60-40% किंवा 50-50% मराठी आणि इंग्रजी आणि एका बाजूला जीएस असं शेड्यूल तुम्ही चालू ठेवलं पाहिजे. एकंदरीतच कट ऑफची जी लाईन आहे हे एक आपलं प्रिडिक्शन असतं किंवा एक आपला अंदाज असतो, तो आपण तुमच्यापर्यंत नेहमी सांगत आलेलो आहे. आणि याच्यापूर्वी सुद्धा राज्यसेवा पूर्व परीक्षा असेल 2024 ची, गट ब चं कट ऑफ असेल, मी गट ब चा कट ऑफचा मला व्हिडिओ अजून आठवतो बघा मित्रांनो, त्या कट ऑफच्या व्हिडिओचा मुलांना खूप सारा फायदा झाला. मी म्हणतो की कट ऑफ थोडं त्यापेक्षा जास्त लागले, जास्तच लागले, बट मी त्यावेळेस क्लिअर सांगितलं होतं की उद्या जाऊन कट ऑफ जर जास्त लागलं तर तुम्ही अभ्यास सोडणार आहे का? काही लोकांनी मला स्वतः मेसेज केले की सर अभ्यास आम्ही सोडणार नाही, ठीक आहे कट ऑफ किती पण लागू द्या, आमच्यासमोर पुढची एक्झाम आहे, आम्ही कन्सिस्टन्सीने चालू ठेवू. ती मुलं बघा आता 60+ आहेत. थोडक्यात सांगायचं काय की एक एक्झाम जी आहे ना हे तुम्हाला डिसाईड करत नाही, एकच परीक्षा म्हणजे पूर्वची की तुम्ही ही पोस्ट मिळणार आहे का नाही मिळणार आहे तुम्हाला, कारण का प्रिलिम नंतर तुमची मुख्य आहे, खरी स्पर्धा तुमची मुख्यला आहे. सो प्रिलिम ही एक चाळणी आहे फक्त, गव्हाचं पीठ वगैरे आपण चाळतो बघा पीठ करताना, ते चाळल्यानंतर ना जे वरचे वरचे खडे राहतात का तर ते बाजूला काढायचे सगळे, जे कोर गाभा आहे खरा क्वालिटी मटेरियल आहे ना ते तुम्हाला सगळं मेन्सला बघायला मिळेल. सो त्याच्यामुळे मित्रांनो किंवा बंधू भगिनींनो, माझं तुम्हाला आव्हान असेल ते म्हणजे काय की ह्या कट ऑफच्या भानगडीमध्ये जास्त अजिबात पडू नका. तुम्ही स्वतःचं 100% डेडिकेशन देण्याचा प्रयत्न करा, 100% तुम्हाला 2024 मधून पोस्ट मिळायला कुठलाही अडचण येणार नाहीये.
दुसरी एक महत्वाची बातमी तुम्हाला मला किंवा माहिती द्यायची होती म्हणजे कुठली, की 2024 साठीच्या ज्या काही बॅचेस होत्या आपल्या, जसं की पॉलिटी असेल, करंट असेल, ह्या मी खूप कमी ऑफरमध्ये मुलांना दिल्या. अगदी तुम्ही काल पॉलिटीला बघितलं असेल तर ज्यांनी बघा ते 222 ची बॅच घेतली होती का, 222 ला फक्त मी बॅच दिली होती, कारण की ती बॅच परत मी सेल करणार नाहीये. सो शेवटची बॅच होती म्हणून ती 222 ला दिली होती फक्त. ती पण 222 का फी दिल्यानंतर किंमत राहत नाही म्हणून मी त्याला 222 रुपये ठेवले होते. अनेक लोकांनी त्याचा फायदा घेतला आणि पॉलिटीमध्ये तुम्हाला आज स्कोर 13, 14, 15 असे आपल्या बॅचच्या मुलांचे स्कोर तुम्हाला ऐकायला मिळतील. अर्थातच ज्या लोकांनी माझी बॅच केलेली नाही त्यांचे पण स्कोर खूप चांगले असतील, सो त्यांचं पण मी नक्कीच अभिनंदन करतो. परंतु 2025 साठी राज्यसेवेची पूर्वपरीक्षा असेल, कंबाईन गट ब ची पूर्वपरीक्षा असेल किंवा गट क ची पूर्वपरीक्षा असेल, या दोन्ही परीक्षांसाठी चालू घडामोडी आणि पॉलिटी या दोन विषयांवरती आपल्याला व्यवस्थितपणे रेग्युलर असं काम करायचं आहे. माझा प्रयत्न असेल लेक्चर लाईव्ह घेण्याचा. मी रेकॉर्डेड लेक्चर यासाठी तुम्हाला पाठीमागच्या बॅचला दिले होते, कारण की कमी वेळेमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त आउटपुट मिळालं पाहिजे. सो आपण प्रयत्न करूयात लाईव्ह लेक्चर घेण्याचा. आणि जर तुम्हाला काही अडचण असेल एवढं डिस्कशन झाल्यानंतर सुद्धा, अगदी तुम्हाला जर माझं मत पटलं असेल नक्की लाईक करा आणि शेअर करा. आणि अगदी पटलं नसेल तरी सुद्धा माझा जो नंबर आहे आणि ज्यांना पटलेला आहे त्यांना सुद्धा सांगतो, माझा नंबर घ्या 9673276927, 9673276927. याच्यावरती तुमचं नाव आणि तुमची जी प्रतिक्रिया आहे ती माझ्यापर्यंत पाठवा. अगदी पॉझिटिव्ह असो अगर निगेटिव्ह असो, सगळ्या प्रतिक्रियांचं मी नेहमी स्वागत करत आलेलो आहे. सो त्याच्यामुळं मित्रांनो माझं सर्वांना आव्हान असेल ते म्हणजे की या कट ऑफच्या, एक्सपेक्टेड कट ऑफच्या जास्त भानगडीत पडू नका. तुम्ही सुद्धा आज अभ्यास करताय म्हणजे काय एवढं पण तुम्हाला अंदाज लागत नाही असं होत नाहीये. तुम्हाला स्वतःचा एक अंदाज लागतो आणि जी रेंज मी तुम्हाला सांगितलेली आहे त्या आसपासच कट ऑफ 100% असायला पाहिजे. या पुढचा व्हिडिओ तुम्हाला नक्की मिळून जाईल आणि जरी तुम्हाला अभ्यास करताना काही अडचण आली तरी तुम्ही माझ्यापर्यंत नक्की पोहोचवू शकता. शेवटी एकदा सांगतो, 2025च्या बॅचेस लवकरच सगळ्या सुरू होत आहेत. तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की सांगा, यापूर्वीच्या बॅचच्या मुलांना नक्की विचारा आपला एक्सपिरियन्स कसा होता. आणि सर्वात शेवटी सांगतो, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. कदाचित ह्या शब्दांमुळं उद्या महाराष्ट्रामधल्या एखाद्या खेड्यापाड्यातल्या लोकांपर्यंत हा जर व्हिडिओ गेला, जेणेकरून त्या मुलांना कुठेतरी थोडं रिअलाइज होईल, थोडा कॉन्फिडन्स तयार होईल, ज्याच्यामधून तो पुन्हा उभा राहू शकतो. कारण कसं आहे, हे जग तुम्हाला सगळं खचवाय बसलेलं आहे बघा. सो त्याच्यामधून तुम्हाला स्वतःला सगळं स्वतः सावरायचंय, स्वतःला स्वतःच हात द्यायचा आहे, स्वतःच्या फाटीवरती स्वतःलाच शाबासकी द्यायची आहे, तेव्हा तुम्ही जिंकला म्हणून समजा, लक्षात ठेवा. ठीक आहे, जास्त वेळ तुमचा घेत नाही, धन्यवाद. मी थांबतो. पुन्हा एकदा सगळ्यांचे मी आभार मानतो. नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.